नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. दीपावलीमध्ये येणाऱ्या प्रमुख सणांपैकी एक सण म्हणजे बलिप्रतिपदा आणि याच दिवशी साजरा केला जाणारा दीपावली पाडवा. हे दोनही सण दीपावलीमध्ये एकाच दिवशी साजरे केले जातात आणि या दिवशी म्हणजेच बलिप्रतिपदेला मारुतीला म्हणजेच हनुमानाला ओवाळण्याची प्रथा असते आणि याच दिवशी दीपावली पाडवा या सणानिमित्त पती पत्नी यांचा हा सण असतो आणि पत्नी पतीला या दिवशी ओवाळत असते. आज आपण बलिप्रतिपदेची जी पौराणिक कथा आहे ती बघणार आहोत, ज्यामध्ये बलिप्रतिपदा का साजरी केली जाते हे आपण बघणार आहोत. बलिप्रतिपदेची पौराणिक कथा अशी आहे की राजा विरोचनाचा पुत्र राजा बळी याची ही कथा आहे. बळी हा भक्त प्रल्हाद यांचा नातू होता. राजा बळी अत्यंत दानशूर होता. राक्षस कुळात जन्म घेऊन सुद्धा चारित्र्यवान, विनयशील, प्रजेचा हितचिंतक अशा रूपाने तो प्रख्यात होता. राजा बळीच्या दारात जे कोणी भिक्षा मागण्यासाठी जायचे त्याची सर्व इच्छा राजा बळी पूर्ण करायचे. कोणालाही रिक्त हस्ताने राजा बळीने परत पाठवलेले नव्हते. त्याच्याकडे अफाट संपत्ती होती. देवांचा त्यांनी आपल्या बळाच्या सामर्थ्यावर अनेकदा पराभव केला होता, म्हणून ते त्रैलोक्य विजेता होते. या गोष्टीचा राजा बळीला फार गर्व झाला होता. त्याचे गर्वहरण करण्यासाठी श्रीहरी विष्णू यांची निवड करण्यात आली. एकदा राजा बळीने यज्ञ करण्याचे ठरवले होते. यज्ञ झाल्यावर ते नेहमी दान करत असे. भगवान विष्णूंनी तेव्हा वामन अवतार घेऊन त्यांच्या दारी भिक्षा मागण्यासाठी गेले. तेव्हा राजा बळीने वामन अवतारातील भगवान विष्णूंना विचारले, ब्राह्मण कुमार, आपणास काय हवे आहे? त्यावर वामन अवतारी विष्णू त्यांना त्रिपादभूमी दानमध्ये मागतात. राजा बळी त्यांना त्रिपादभूमी देण्यास होकार देतात. त्यांना असे वाटते की हे वामन आहेत, यांना त्रिपादभूमी हवी आहे. त्रिपादभूमीमध्ये जाऊन जाऊन किती जमीन जाणार. तेवढ्यात वामन अवतारी विष्णू आपले विराट स्वरूप प्रकट करतात आणि एका पावलात ते संपूर्ण पृथ्वी व्यापतात, दुसऱ्या पावलात सर्व पाताळ व्यापतात आणि ब्रह्मांड व्यापतात. त्यांच्या दोन पावलातच राजा बळी सर्व गमावून बसतो. त्याच्याकडे देण्यासारखे काहीच नसते. तेव्हा आपला तिसरा पाय कुठे ठेवू असे वामन अवतारी विष्णू बळीला विचारतात. तेव्हा राजा बळी त्यांना काही वेळ विचार करतो आणि म्हणतो, आपला तिसरा पाय माझ्या डोक्यावर ठेवा. असे म्हणताच वामन आपले तिसरे पाऊल त्या राजा बळीच्या डोक्यावर ठेवतात आणि राजा बळी पाताळामध्ये सामावून जातो. तेव्हा श्री विष्णू त्यांना पाताळाचे राज्य देतात आणि वर मागण्यास सांगतात. त्यावर राजा बळी उत्तर देतात की देवा, आता पृथ्वीवर माझे राज्य संपणारच आहे. माझी इच्छा आहे की पृथ्वीवर दरवर्षी तीन दिवस तरी माझे राज्य म्हणून ओळखावे. यमासाठी दीपदान करणाऱ्यांना कधीही यमाचा त्रास होऊ नये. त्याकडे लक्ष्मीचा नेहमी वास असावा. ते तीन दिवस म्हणजे अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्दशी, अश्विन अमावस्या आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदा. यालाच बलिप्रतिपदा किंवा बळीचे राज्य असेही म्हणतात. त्या दिवसापासून बलिप्रतिपदा साजरी करण्याची प्रथा सुरू झाली आहे.
बलिप्रतिपदा म्हणजेच दीपावली पाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी व्यापारी वर्ग नवीन वर्षाची सुरुवात मानतात. बळीराजाचे रांगोळीने चित्र काढतात आणि नव्या कामाला सुरुवात करतात. दीपावलीमध्ये इतर सणांप्रमाणेच बलिप्रतिपदाला देखील फार महत्त्व आहे. आपल्या संस्कृतीत त्यागाला खूप जास्त महत्त्व आहे. बळीराजा दैत्य असूनही त्याचे दातृत्व अनुकरणीय होते. त्याच्या नावावरून या दिवसाला फार जास्त महत्त्व प्राप्त झालेले आहे. आता दीपावली पाडवा का साजरा केला जातो? पती पत्नीचा हा दिवस असतो. या दिवशी पत्नी पतीला का ओवाळते त्याची कथा बघूया. तर भगवान विष्णूंनी बळीराजाचे गर्वहरण केले होते. शिवाय त्याच्या दातृत्वाचा मान ठेवून त्याचा लौकिक वाढवला होता. ते पाहून माता लक्ष्मी प्रसन्न झाली. तिने आपल्या पतीला म्हणजेच भगवान विष्णूंना औक्षण करून त्यांचे स्वागत केले. जेव्हा भगवान विष्णू वामन अवतार सोडून विष्णुलोकात परत आले तेव्हा माता लक्ष्मीने त्यांचे औक्षण केले, त्यांचे स्वागत केले. तेव्हा विष्णूंनी तिला ओवाळणी म्हणून ऐश्वर्यप्राप्तीचा आशीर्वाद दिला. या आशीर्वादामुळे ज्याच्याकडे माता लक्ष्मीचा वास असतो त्याला आपसुख ऐश्वर्य प्राप्तीचे वरदान मिळते. विष्णू लक्ष्मीच्या जोडीने एकमेकांचा जो आदर सन्मान केला तसाच प्रत्येक पती पत्नीने या दिवशी एकमेकांचा आदर करावा या उद्देशाने पाडव्याला नवऱ्याला ओवाळण्याची आणि नवऱ्याने एखादी भेटवस्तू पत्नीला देण्याची प्रथा आहे आणि या दिवशी पत्नी पतीचे औक्षण करते. दीपावली दोन हजार पंचवीसमध्ये बलिप्रतिपदा आणि दीपावली पाडवा हा बुधवारी बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आलेला आहे. या दिवशी पत्नीने पतीचे औक्षण करावे आणि बलिप्रतिपदा आहे त्यामुळे हनुमानाला ओवाळण्याची देखील प्रथा असते. तर तुमच्याकडे जर ही प्रथा असेल तर तुम्ही हनुमानाला देखील ओवाळू शकता आणि आपल्या पतीचे औक्षण करू शकता. या दिवशी पती पत्नीच्या नात्यात गोडवा निर्माण व्हावा यासाठी काही सेवा केल्या जातात. तर त्या सेवा कोणत्या आहे आणि कोणते उपाय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर येणारच आहे. दीपावलीबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. आपल्या miigatpurichi या चॅनलवर जाऊन तुम्ही ते video बघू शकता. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा video जास्तीत जास्त शेअर करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ.